ठाणे जिल्ह्यातील क्रिकेट परंपरेचा मानबिंदू ठरलेल्या एन. टी. केळकर आंतरशालेय क्रिकेट स्पर्धेचा समारोप मंगळवारी दादोजी कोंडदेव स्टेडियम येथे उत्साहात झाला. अंतिम सामन्यामध्ये श्रीमा बालनिकेतन संघाने के. सी. गांधी हायस्कूल संघावरती तब्बल 178 धावांनी विजय मिळवत विजेतेपदावरती आपलं नाव कोरलं आहे. नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करणाऱ्या श्रीमा बालनिकेतन संघाने 45 षटकामध्ये 252 धावा केल्यात. प्रत्युत्तर दाखल के. सी. गांधी हायस्कूल संघ 23.3 षटकामध्ये 74 धावातच गारद झाला. स्पर्धेतील उत्कृष्ट गोलंदाज पुरस्कार श्रीमा बालनिकेतनच्या आदित्य कोलगी याला देण्यात आला. त्याने संपूर्ण मालिकेत 17 गडी बाद केले. उत्कृष्ट फलंदाज म्हणून सेंट जोसेफ हायस्कूल, डोंबिवलीच्या स्मित पेमेंडकर याचा गौरव झाला. तर मालिकावीर पुरस्कार श्री मा बालनिकेतनच्या सार्थ पाटील याला देण्यात आला आहे. समारोप सोहळ्यास आमदार संजय केळकर, आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक ज्येष्ठ क्रिकेटपटू सुलक्षण कुलकर्णी, सदानंद केळकर, अतुल सुर्वे, उद्योजक विद्याधर वैशंपायन, आमदार निरंजन डावखरे उपस्थित होते.
एन. टी. Kelkar Memorial Interschool Cricket Tournament जी आहे ती जी ठाणे जिल्ह्याच्या शालेय खेळाडूंसाठी आहे आणि जी मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या मान्यतेने आपण घेतो, त्याला आज 49 वर्ष झाली. हे 49 वर्षाची टुर्नामेंट आज संपन्न झाली. त्याची फायनल मॅच आणि आज बक्षीस समारंभ ज्येष्ठ प्रशिक्षक सुलक्षण कुलकर्णीच्या माध्यमातून झाला. आणि ही टुर्नामेंट म्हणजे ठाणेकरांना आणि ठाणे जिल्ह्यातल्या खेळाडूंना एक फार मोठी प्रतिष्ठेची टुर्नामेंट, कारण की ज्या वेळेला टुर्नामेंटच नव्हती खेळायला, त्यावेळेला आम्ही मंडळींनी ही एन. टी. केळकर इंटरस्कूल टुर्नामेंट सुरू केली. आम्हाला आनंद एवढा आहे की एकतर या टुर्नामेंटमध्ये जास्तीत जास्त मुलं भाग घेतात आणि या टुर्नामेंटच्या माध्यमातून असंख्य खेळाडू जे आहेत ते पुढे गेले. म्हणजे कसोटी क्रिकेटमध्ये खेळले, 2020मध्ये रणजी ट्रॉफी, हॅरिस ट्रॉफी, मुंबईच्या टीममध्ये देखील आता ठाणे जिल्ह्यातल्या खेळाडूंचं वर्चस्व आपल्याला बघायला मिळतं आहे. आणि त्याच्यामुळे आमच्यासारख्याला खूप समाधान आहे की या टुर्नामेंटच्या माध्यमातून, या व्यासपीठातून असंख्य ठाणे जिल्ह्यातले खेळाडू जे आहेत यांना प्रोत्साहन नुसतं मिळालं नाही तर त्यांना एक मोठं दालन जे आहे ते खुलं झालं. आज देखील श्रीमा निकेतन विजयी ठरली आणि उपविजयी जी आहे ती के. सी. गांधी कल्याण शहरामधली शाळा आहे, ते खेळाडू ते उपविजयी ठरले. आणि या माध्यमातूनच ठाणे आणि ठाणे जिल्ह्यातला क्रिकेट आणि क्रिकेट खेळाडू हे पुढे जात आहेत आणि याचा आपल्याला सार्थ अभिमान आहे.